नमस्कार सर्वांना, UMED-IASच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती आपलं हार्दिक स्वागत आहे. तर आज आपण सोशोलॉजी चं जो सिलेबस आहे तो पहिला पॉईंट, ज्याचं नाव की सोशोलॉजी the discipline, यामधील Modernity, Social Change In Europe And Emergence Of Sociology हा पॉईंट थोडासा डिस्कस करणार आहोत. ठीक आहे. तर बघा, मी तीन गोष्टी इथं तुम्हाला सांगेल की हा टॉपिकचं थोडंसं आपण सिलेबसचं थोडंसं डिस्कशन, याच्यावर जे असलेली कोर कन्सेप्ट आणि यावर असलेले थिंकर्स आणि आलेला पी वाय क्यू, या चार गोष्टीमध्ये आपण थोडंसं ही कन्सेप्ट बघूया. तर बघा, काय टॉपिक, सोशोलॉजी the discipline, बरोबर आहे. एक सोशोलॉजी एक विद्याशाखा म्हणून असं टॉपिक आहे, ज्याला की मराठीमध्ये आपण असं म्हणतो. ठीक आहे. त्याच्यामध्ये पहिला पॉईंट आहे बघा, मॉडर्निटी, युरोपमध्ये आलेली मॉडर्निटी, आधुनिकता म्हणतो त्याला, आणि त्यामुळे झालेला सोशल चेंज. ठीक आहे. त्यामध्ये आपल्याला सोशल चेंज म्हणजे काय हे पण महत्त्वाचं आहे समजणं, आणि त्यामुळं सोशोलॉजी कशी इमर्ज झाली किंवा समाजशास्त्र ही एक नवीन विद्याशाखा म्हणून कशी त्याचा उगम झाला हे आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. तर ठीक आहे, तर याच्यामध्ये काही थोड्याशा कन्सेप्ट बघूया. बघा काय होतं, एकदम डार्क एज होता युरोपमध्ये. त्याच्यामध्ये काय झालं, सायंटिफिक रिव्होल्युशन झाले. सायंटिफिक रिव्होल्युशन म्हणजे काय, सायंटिफिक टेम्पर झाले समजा, विचारांमध्ये आलेली रॅशनॅलिटी, ठीक आहे, क्वेश्चनिंग अप्रोच डेव्हलप झाला लोकांमध्ये, क्वेश्चन करायचं समजा पॉप किंवा कोणत्या धर्मसंस्था असतील त्यांच्यावर क्वेश्चन करायचा. ठीक आहे. यामुळे काय झालं की त्या याचा फायदा कमर्शियल रिव्होल्युशन होण्यामुळे ते त्याचा जास्त फायदा झाला आहे. नवीन मार्केट्स, ठीक आहे, सी रूट्स झालेत. हे सायंटिफिक रिव्होल्युशन आल्यामुळे काय झाले, टेक्नॉलॉजी आलेली, त्यामुळे काय झालं, कमर्शियल रिव्होल्युशन झालेलं आहे. हे कमर्शियल रिव्होल्युशन आणि सायंटिफिक रिव्होल्युशन यामुळे काय झाले, इनलायटनमेंट आलेलं आहे. इनलायटनमेंट म्हणजे काय, बरोबर, ते आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आलेलं वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणूया, दैनंदिन जीवनामध्ये आलेली अंधश्रद्धा दूर होणे, दैनंदिन किंवा आलेल्या आपल्या आयुष्यामधलं एक रॅशनॅलिटीकडे झालेलं आपली हे म्हणूया, पुढं आपण गेलेलो रॅशनॅलिटीकडे आलेले चाल म्हणूया. त्याच्या यामुळं काय झालं की पॉलिटिकल सिस्टीममध्ये रिव्होल्युशन आलं, जसं की फ्रेंचमध्ये फ्रेंच रिव्होल्युशन आलेली. ठीक आहे. इकॉनॉमिक सिस्टीममध्ये आलेलं रिव्होल्युशन म्हणजे काय, इंडस्ट्रीयल रिव्होल्युशन. ठीक आहे. आपल्या सर्वांना एक प्रश्न पडेल, बाबा या सगळ्यांचा सोशोलॉजी इमर्जन्समध्ये कसं काय हे आहे. तर काय झालं, या सर्वांमुळं एक गोष्ट आली, तिचं नाव होतं मॉडर्निटी.
मॉडर्निटी म्हणजे काय? आधुनिकता. ट्रेडिशन पासून आपण पुढं सरकून आधुनिक झालो. आधुनिक आधुनिक विचाराने म्हणा, ठीक आहे, टेक्नॉलॉजीने म्हणा, सायन्सने म्हणा, ठीक आहे, इकॉनॉमिक सिस्टीम, पॉलिटिकल सिस्टीमने म्हणा, या सर्व गोष्टीने आपण काय झाले? आधुनिक झाले. या आधुनिक होण्याच्या परिणामी फ्रेंच रिव्होल्युशन झालं, इंडस्ट्रियल रिव्होल्युशन झालं. यामुळं काय झालं की सोशल चेंजेस काय झाले? सोशल चेंजेस हा शब्द महत्त्वाचा आहे आपल्यासाठी. सोशल चेंज, सामाजिक बदल म्हणतो आपण त्याला. सोशल चेंज, या सोशल हा शब्द खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे काय? समाजात असलेल्या इन्स्टिट्यूशन्स याच्यामध्ये बदल, समजा फॅमिलीमध्ये झालेला बदल, ठीक आहे, पॉलिटिकल असलेले बदल, ठीक आहे, इकॉनॉमिक असलेले बदल, किंवा आपल्या कल्चरमध्ये झालेला बदल, ट्रेडिशनमध्ये झालेला बदल, ऑक्युपेशनमध्ये आलेलं रॅशनॅलिटी, ठीक आहे. अगोदर कसं असायचं ऑक्युपेशन, समजा इंडियाच्या दृष्टिकोनातून बघितलं तर किंवा युरोपच्या दृष्टिकोनात बघितलं तर हे वेगळ्या प्रकारचं ऑक्युपेशन. आता कसं सायंटिफिक लेवलला ऑक्युपेशन झाले. या गोष्टीमुळे काय झालं? Social changes. मग इंडस्ट्रियल रिव्होल्युशन किंवा फ्रेंच रिव्होल्युशनचे काय आणखीन सोशल चेंजेस झालेत? काही निगेटिव्ह चेंजेस सुद्धा झालेत. हा पॉईंट महत्त्वाचा. Adversities, negative changes, negative changes. हा निगेटिव्ह चेंजेस झाल्यामुळे काय झालं? सोश समाज, सोसायटीमध्ये किंवा सोशियली डिस्क्रिपन्सीज झाल्यात. डिस्क्रिपन्सीज म्हणजे काय? निगेटिव्ह, जसं की बघा स्लम, बरोबर, क्राईम रेट्स, बरोबर आहे, किंवा exploitation of the workers, E T C. हे जे निगेटिव्ह चेंजेस किंवा निगेटिव्ह कॉन्सिक्वेन्सेस आहेत इंडस्ट्रियल रिव्होल्युशनचे किंवा फ्रेंच रिव्होल्युशनचे, हे अभ्यासण्यासाठी जे एक्झिस्टिंग सोशल सायन्सेस होते, जसं की हिस्ट्री म्हणजे पॉलिटी म्हणा किंवा इकॉनॉमी म्हणा, या गोष्टींमुळं या गोष्टी हे जे निगेटिव्ह चेंजेस झाले याचं अभ्यास करण्यासाठी थोड्याशा परिपूर्ण नव्हत्या. त्यामुळं अनेक शास्त्रज्ञांना किंवा थिंकर्सना वाटलं की बाबा एक नवीन डिसिप्लिन आला पाहिजे हे सोशल चेंजेस अभ्यासण्यासाठी. तो नवीन डिसिप्लिन म्हणजे nothing but a sociology, sociology, sociology. ही आहे बघा कोर कन्सेप्ट. बघा आपण एकदा रिवाईव्ह करूया. डार्क एज होतं, सायंटिफिक रिव्होल्युशन आले, त्याच्यामुळे इंडस्ट्रियल रिव्होल्युशन झाले, या सगळ्या गोष्टींमुळे इनलाइटनमेंट आलेली आहे. इनलाइटनमेंट या सगळ्या गोष्टीमध्ये एक गोष्ट आलेली मॉडर्निटी, जे आपल्या सिलेबसमध्ये एकदम एक्झॅक्टली मेन्शन आहे. आपण मॉडर्निटीचे डेफिनेशन म्हणलं तर सबस्टेन्शियल, टँजिबल, व्हिजिबल चेंजेस किंवा ब्रेकडाऊन फ्रॉम the tradition, याला आपण मॉडर्निटी म्हणतो. ठीक आहे. यामुळं काय झालं, हे इन फ्रेंच रिव्होल्युशन झालं, इंडस्ट्रियल रिव्होल्युशन झालं, त्याच्यामुळे काय झालं, social changes, negative social changes झालेले आहेत. त्याचबरोबर पॉझिटिव्ह बरोबरच हे निगेटिव्ह सोशल चेंजेस आपण जे सोशल सायन्सेस होते, हिस्ट्री, पॉलिटी, इकॉनॉमी, हे अभ्यासू शकत नव्हते. त्यामुळं एका नवीन विद्याशाखेचा उगम झालाय, त्याचं नाव आहे सोशोलॉजी. ही झाली बघा कन्सेप्ट. बघूया आता पुढं याच्यावर काही थिंकर्स आहेत का.
बघा, थिंकर आहेत. हे थिंकर आपल्याला एक्झाम हॉलमध्ये एकदम आन्सरमध्ये कोड करायचे आहेत. ठीक आहे, हेच आहे बघा ऑप्शनलचा जी एस पासून असलेला डिफरन्स. हे थिंकर काय म्हणतात ते आपल्याला कोट करायचं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यांनी सोशिओलॉजी टर्म कॉईन केली त्याचं नाव त्यांचं नाव आहे ऑगस्ट कॉम्ट. त्यांनी म्हणले होते की हे सोशल फिजिक्स आहे. ठीक आहे, सोशल जे आपले सोशल चेंजेस झाले त्याचा अभ्यास आपल्याला सायंटिफिक पद्धतीने करायला पाहिजे आणि वेगळ्या विद्याशाखेच्या अंतर्गत करायला पाहिजे, असं कोण म्हणतो? Auguste Comte. त्याच्यानंतर दुसरं थिंकर आहे बघा हर्बर्ट स्पेन्सर. हे आपल्यासाठी नवीन थिंकर असतील, पण आपण जेव्हा याचं जास्तीत जास्त रिव्हिजन करू किंवा यांना आन्सरमध्ये आपण कोट करू तेव्हा आपल्याला हे जसं आपल्या डोक्यात बसून जातील. हर्बर्ट स्पेन्सर त्यांनी म्हणतो सोशल डार्विनिझम. जसं डार्विननं अभ्यास केला होता इव्होल्युशनचा, सम जसं की सिम्पलपासून ते आपलं बॉडी जशी कॉम्प्लेक्स झालेली आहे, जसं डार हर्बर्ट स्पेन्सर तेच म्हणतो की सिम्पल सोसायटीपासून सोसायटी कॉम्प्लेक्स झालेली आहे. हे सोशल चेंजेस त्यांनी असा अभ्यास केला. कार्ल मार्क्स यांनी हा सोशल चेंजेस कॉन्फ्लिक्ट व्ह्यूच्या अंतर्गत अभ्यासले. जसं की समजा कॅपिटलिस्ट लोक कसं एक्सप्लॉयटेशन करतात, कॅपिटलिझम कसं एक्सप्लॉयटेशन करतं लेबरचं, या दृष्टिकोनातून हे सोशल चेंजेस कार्ल मार्क्स यांनी अभ्यासले. तिसरे बघा तिसरं आहे बघा चौथा आहे इमाइल दरखाईम. त्यांना आपण रिअल फाउंडर म्हणतो सोशिओलॉजीचा, रिअल फाउंडर. हे जर नवीन तुमच्यासाठी असतील नावं तर परत परत बघा एकदा, Auguste Comte, Herbert Spencer, Karl Marx, Emile Durkheim हे रिअल फाउंडर आहेत. आणि यांनी काय म्हणतात, हे जे सोशल चेंजेस झालेले आहेत ते हे फंक्शनलिस्ट व्ह्यू आहे यांचा. फंक्शनलिस्ट म्हणजे काय, जे काय होतं ते समाजाच्या भल्यासाठी होतं, समाजाच्या भल्यासाठी होतं. म्हणजे हे जे सोशल चेंजेस झालेले आहेत युरोपमध्ये ते पॅथॉलॉजिकल त्यांच्या भाषेमध्ये आहे, जे की आपण जेव्हा पुढे जाऊ तेव्हा आपल्याला समजेल हे सगळ्या गोष्टी. पॅथॉलॉजिकल असले तरी समाजामध्ये स्टॅबिलिटी आणण्यासाठी हे सोशल चेंजेस महत्वाचे आहेत. या दृष्टिकोनातून इमाइल दरखाईम अभ्यास करतात. बघा इथं मी एक थिंकर मुद्दामून लिहिलेला आहे, त्यांचं नाव आहे अँथनी गिडन्स. हे का आपल्याला कोट करायचे शंभर टक्के, कारण की मॉडर्निटीची डेफिनेशन यांनी दिलेली आहे. कशामध्ये? The consequences of modernity हे त्यांचं बुक आहे. त्यांच्या बुकमध्ये त्यांनी मॉडर्निटीची डेफिनेशन दिलेली आहे. म्हणून मॉडर्निटीची डेफिनेशन लिहिताना अँथनी गिडन्सचं नाव आपण शंभर टक्के लिहायचं आहे. बघा थिंकरमध्ये आपण काय बघितलं, Auguste Comte, Herbert Spencer, Karl Marx, Emile Durkheim आणि अँथनी गिडन्स. शंभर टक्के मॉडर्निटी डेफिनेशन लिहिताना अँथनी गिडन्स हे तुम्हाला आठवले पाहिजेत. बघा कॉम्ट काय म्हणतो, सोशल फिजिक्स. हर्बर्ट स्पेन्सर यांनी काय म्हणलं, सिम्पल टू कॉम्प्लेक्समध्ये सोसायटीचं इव्होल्युशन झालेलं आहे, डार्विनच्या सिद्धांतावर त्यांनी सिद्धांत मांडला. तिसरं कार्ल मार्क्स यांनी कॉन्फ्लिक्टेड व्ह्यू, कॉन्फ्लिक्टिस्ट व्ह्यू, कॅपिटलिझम चा जो एक्सप्लॉयटेशन आहे त्याच्या दृष्टिकोनातून केला त्यांनी अभ्यास. इमाइल दरखाईम यांनी म्हणतात हे जे सोशल चेंजेस झाले ते पॅथॉलॉजिकल जरी असेल तर सोशल स्टॅबिलिटी येण्यासाठी महत्वाचे आहेत. आणि अँथनी गिडन्स, ठीक आहे, हे झाल्या बघा थिंकर्स. तर आपण तिसरी गोष्ट म्हणजे काय बघूया, ह्याच्यावर आलेला पी वाय क्यू. बघा काय म्हणतो P Y Q, examine how the emergence of modernity. हे मॉडर्निटी आल्यामुळं युरोपमध्ये, तर सोशोलॉजी एक नवीन विद्याशाखा म्हणून कशी आली? डायरेक्ट प्रश्न आहे. तर लक्षात ठेवायचं, काय लिहायचं इंट्रोमध्ये, जे मॉडर्निटी यायच्या अगोदरचा काळ डार्क एज म्हणा. डार्क एजमधून काय झालं बघा, सायंटिफिक रिव्होल्युशन झाले, परत काय कॉमर्शियल रिव्होल्युशन, इनलाइटनमेंट, आणि ह्याच्यामुळे काय झाली, मॉडर्निटी आली. आणि ह्याच्या हे झालं आपलं अगोदरचा भाग. ह्याच्या पुढचं काय, की मॉडर्निटी आल्यामुळे पुढं काय झाले, French revolution, political system, economical system सगळ्या सुधारल्यात. त्याच्यानंतर इंडस्ट्रियल रिव्होल्युशन, ठीक आहे, यांच्यामुळे सोशल चेंजेस आणि सोशल चेंजेसचा अभ्यास हे जे एक्झिस्टिंग होते सोशल सायन्सेस त्या करू शकत नव्हते, त्यामुळं सोशोलॉजी या नवीन विद्याशाखेचा उगम झालेला आहे. बघा मग परत एकदा हे सगळं बघा, हे सगळे थिंकर्स आणि बघा हे कन्सेप्ट बघा. अशा प्रकारे हा पहिला पॉईंट आपण इथं बघितलेला आहे. जर आपल्याला हा आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.